ही ना खोली मी तुम्हाला म्हणलेलं ह्याची हिस्ट्री थोडीफार खूप अनोखी, म्हणजे आमच्यासाठी खूप छान अशी. आम्ही ते पूर्ण आमचं जे काही लग्ना अगोदरचं आयुष्य आहे ना, जे की छान म्हणजे आयुष्यातला आनंद दुःख सगळं ह्या खोलीमध्ये गेलेलं आहे. ही खोली जी आहे ती पप्पांच्या लग्ना अगोदर बांधलेली आहे. त्यावेळी जेवढी परिस्थिती होती ना त्याच मानाने एक खोली, कारण पप्पांचे वडील त्यावेळी म्हणजे पप्पा एक 2-3 3-4 महिन्याचे असताना सगळे सांगतात की एक्सपायर झालेले. तर त्यानंतर पप्पांच्या लग्ना अगोदर आजीची जेवढी परिस्थिती होती त्यामधून तिने ही खोली बांधलेली. आजीची आठवण म्हटलं तरी चालेल. आणि त्यावेळी ना आम्ही मला आठवते तेव्हापासून मी, आजी, मम्मी, पप्पा, माझा भाऊ, आम्ही 5 जण एका खोलीमध्ये म्हणजे राहिलेलो आहे. आणि पप्पांच्या लग्ना अगोदरची ती खोली आहे. आणि त्या खोलीमध्ये ना मला समजतंय असं ना, मी, माझा भाऊ, आजी, पप्पा, मम्मी, आम्ही सगळे आणि त्यांचा मम्मी पप्पांचा संसार, म्हणजे जे काय असतं ना घरातल्या वस्तू वगैरे, एक खॉट होती, कबड होतं, तर सगळं ना मम्मी पप्पांचा संसार ते एका खोलीत गेलेला आहे ना. आत्ता नंतर हे झालेलं आहे, हे पण तात्पुरतं बांधलेलं आहे, कारण त्या मा भावाला थोडंसं इथेच दुसरं घर बांधायचं आहे, त्याच्यामुळे एवढं काय ह्याला दुसरं जोडबन वगैरे केलेलं नाही. आणि ही खोली जी बांधलेली आहे ती नंतर मग काम वगैरे सुरू केलं तर मग सामान कुठे ठेवणार ना, ह्या घराच्या जागी काम सुरू करायचं, मग त्यासाठी ते बांधलेलं आहे. आणि ही खोली ना काही आठवणी असतात ना, तर सगळ्या ह्या खोलीत सगळ्यांच्या गेलेल्या आहेत. कारण ही आजीची आमच्या एक आठवण म्हटलं तरी चालेल, तिनं त्यावेळी बांधलेले. आणि पप्पा एक सगळे बोलतात, मलाही माहीत नाही, पप्पांना आठवत नाही ते आम्हाला कधी आठवणार आहे. कारण पप्पा एक 2-3 महिन्याचे असताना पप्पांचे वडील एक्सपायर झालेले. त्याच्यानंतर जेवढं काही आजीला शक्य असेल ना त्यावेळी ती परिस्थिती, म्हणजे हे खोली तिच्यासाठी खूप खूप मोठी गोष्ट होती. एकच खोली ती बनवणं तिच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती, कारण 3 मुली आणि पप्पा, सगळं गोष्टी हँडल करणं वगैरे. तर मग हे खूप ह्या खोलीत सगळ्यांचाच आनंद, सुखदुःख जे आहे ह्या खोलीचं खूप म्हणजे आमचं सगळं कुटुंब ह्या खोलीत एक असायचं आणि त्या खरं आनंद होता खूप जास्त. सगळे आनंदी वगैरे असायचे. नंतर सगळे जिकडचे तिकडे गेले आणि त्यावेळी आम्ही तिघेच 5 जण नव्हतो.
आम्ही 5 जण नव्हतो माझ्या लक्षातून, म्हणजे थोडंफार आता बरेच दिवस झाले ना, त्याच्यामुळे असं विसरून गेल्यासारखं होतं. आमच्या आत्यांचा मुलगा तो आमच्या अगोदरपासून इथे होता. त्याचा जन्म झाला ना तसं तो पप्पा मम्मीपाशीच वाढलेला आहे. 12वीनंतर तो आत्यांकडे गेला आणि त्यानंतर त्याचं पुढचं लाईफ सुरू झालं. पण त्याच्याही पूर्ण आठवणी इथंच आहेत. तोही इथेच असायचा. नंतर आमच्या आत्यांची रानं वगैरे इथेच, त्यांची फॅमिलीसुद्धा एका खोलीत सगळे एकदम निवांत असायचे. आणि आत्या पण इथे कधी कधी त्यांचे रान शेतीत आहे, तर त्याच्यामुळे त्यांची फॅमिली इथे असायची. आणि आम्ही त्यावेळी ना मला आठवते इथे ना ह्या जागी एक घराला चिटकून एक गोठा होता. आणि मला त्यावेळी छोटे छोटे होतो त्यावेळी खूप सारे एक मोठ्या शिंगाची म्हैस होती. ती सगळ्यांना, कारण ती चारायला जर गेलो तर सगळे ना त्या म्हशीवरती बसून त्या म्हशीला चारायचे. आणि त्या सगळ्या त्या गोष्टी ना जुन्या खूप खूप आत्ता आठवल्यानंतर आनंद देतात. त्यावेळी ना ते असं वाटायचं, बोर वाटायचं ना काहीतरी की बाबा हा आपल्याला कामं सांगतोय तर आपण कसं करायचं. पण आत्ता वाटतं त्या गोष्टी खरंच खूप आनंददायी होत्या आणि त्या आठवणी खूप साऱ्या आहेत, खूप साऱ्या. आणि हे सगळे ना एकत्र आले का नाही त्यावेळी त्या आठवणी अशा मनात येतात की बाबा हां आपण ह्या इथं म्हणजे इथं असं असं केलं होतं, तिथे तसं केलं होतं. आणि बरेच खूप असतात ना इमोशन असते जोडलेले. तर ह्या खोलीसंगे सगळ्यांचे सगळ्यांचे आत्या असतील, आत्यांची मुलं असतील, आम्ही असो, आमच्या सगळ्यांचे इमोशन ना ह्या खोलीसोबत जोडलेले आहे, जोडले गेलेले आहेत. आणि आजीचं तर पूर्ण आयुष्य मी म्हणेन ह्याच खोलीमध्ये गेलेलं आहे. आजीने पूर्ण आयुष्य ह्या खोलीत काढलं. आणि नंतर हे आत्ता झालेलं आहे. आमचं लग्न झाल्यानंतर हे आता बांधलेलं आहे 1 RK. ते पण या खोली, हे खोलीचं म्हणजे नंतर इथे दुसरं मोठं घर बांधायचं आहे, त्याच्यामुळे आता तिकडे हे केलेलं आहे. पण आता इथं भावाची फॅमिली आहे, तिकडे मम्मी पप्पांची आहे. आणि आता त्या गोष्टी थोड्याशा जुन्या होत गेल्या, त्याच्यामुळे आता एवढं काही नाही. पण आता नवीन नवीन दिवसांदिवस माणूस बदलत जातो ना, असं होतं. तर मग सगळी परिस्थिती दिवसेंदिवस बदलत गेली. चल.